तर नमस्कार मित्र हो, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मित्र हो, आज देवदीपावली आहे. देवदिवाळी म्हणजे नेमकं काय, तर देवदिवाळी म्हणजे विडे भरण्याची परंपरा जी पूर्वीपासून चालत आलेली आहे ती आता पण आम्ही चालवतो. आणि तर मित्र हो, देवदिवाळीची सुरुवात कशा पद्धतीने होते थोडक्यात एक तुम्हाला सांगतो. तर सकाळी पहाटे पहाटे उठून आपल्या गोठ्यातील गाईगुरांना आंघोळ आंघोळ घातली जाते, त्यांना आरत केली जाते आणि त्यांना आंबोळ्या खायला घातल्या घातल्या जातात. तर मित्र हो, तसंच एक आम्ही आमच्या घरी बैल आहे, तर त्यांना आम्ही आरत लावले आणि आंबोळ्या खायला घातल्या. तर तो व्हिडिओ पहिले आपण पाहूया, नंतर आपल्या आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया.
तांदूळ तांदूळ त्याला वगैरे काय नाही. रे पहिले उगा कसं करा, दिवा दाखवायचा देवाला, इकडे मामांना तसं दाखवायचं.
इडापिडा जाओ बलिराज जाओ.
चांग भला इडाबेडा जाओ बलित्रा जाओ चांग भला, इडाबेडा जाओ बलित्रा जाओ चांग भला, इडाबेडे जाओ बलित्रा जाओ चांग भला, इडाबेडे जाओ बलित्रा जाओ चांग भला, इडाबेडे जाओ बलित्रा जाओ चांग भला.
या.
तर मित्र हो, आता आपण आपल्या बैलांना आरत केली आहे आणि आंबोलीसुद्धा खायला घातलेली आहे. तर शेवटला तुम्हाला ऐकायला मिळालं असेल की एक घोषणा केली जाते, तर इडापिडा जाओ बलीच राज्याव चांग भलं. म्हणजे नेमकं काय, तर इडाटलो पिडाटलो बलीचे राज्य हो. बली म्हणजे बलीचा राजा म्हणजे शेतकरी, तर शेतकऱ्याचं राज्य हो असं या घोषणेमध्ये सांगितलं जातं. तर मित्र हो, आजची व्हिडिओला आपण स्टार्ट करूया.
हे आपलं पहिलंच घर आहे आणि ह्याच घरातून आम्ही सुरुवात करत असतो. हे आमच्या भावकीचं एक घर आहे. इथे आमचा भावकीचा देव आहे. विडे मांडण्याची पद्धत पारंपरिक पद्धतीने केली आहे. कोकणामध्ये देवदिवाळी ही मोठी दिवाळी म्हणून केली जाते आणि सर्व हे तुम्हाला दिसत आहेत ते आमच्या वाडीतील सर्व मंडळी आहेत.
राम राम. झालं झालं, तांदूळ घेतोय, पोरांनी पण घ्या. बलिराज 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 बलिराज. इकडे आहे का? मी तिकडे मोठ्याने वरडा, आवाज का आवाज नाही.
तर मित्र हो, आपण जे आता वेड्यावरती तांदूळ लागले, त्यानंतर आपण एक घोषणा केली, इडा टलो पिडा टलो बलीच राज्य चांग भलं. ती झाल्यानंतर आता आता आपण पूजा करूनही घेतली आहे आणि आता आपण नैवेद्य दाखवतोय. नैवेद्य म्हणजेच काय आहे तर खोबऱ्याचा नैवेद्य आहे आणि साखरेचा आहे. तर दोन्ही पण नैवेद्य दाखवून घेणार आहोत. आणि यानंतर आपल्याला कोणते विडे आणि कोणाला द्यायचे आहे ते आता पण आपल्याला पाहायला मिळणार आहे.
एक विडा उचल, देवाजवळ ठेव. कोपऱ्यावर नको, कोपऱ्यावर नाही ती मधली घे, ही घे. हा, आणि एक विडा घे, देवाजवळ ठेव. ते काढ.
गावकीचं काढा आणि
गुरुचा, दत्ताचा, हे दोन डामा दे डांबरीच्या, दोन मान डांबरी दे, एक गुरुचा, दत्ताचा.
याचा दे. हा तालुका देसा
हा, गावकरी काय गावकरी गावकरी काय
तंबाखू सगळ्यांना
गावकरी काढलं
तुला हे किती डांबरी एक गावकरी झाले.
गावकरी गावकरी इथं रे.
आता डांबरी किती तुला?
हा देवता, मला दोन डांबरी दे, दत्ताचा, गुरुचा, एक तीन दे आणि चौथी तू घे चांगल्याचा.
विठोबा विठोबाचा विठोबाचा दे विठोबाचा.
नाही, डांबरी या तीन झाले ना, त्या दोन.
नाही, आणखी एक दे मला, दत्ता गुरु विठोबा.
अरे विठोबाचा द्यावा लागतो ना.
हा हा, आणि एक डावा उचल तू घे, चांगल्याची घे. मी माझी गुहा सुटली.
ही पिकलेली हा.
हा घे, झाला मोकला, झाला मोकला.
राव
ते सारखं ना आपले हाय एक्स्ट्रा.
राहुल
चांगला घेतला ना. हा, चांगल्या टाकून
पिशवी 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 मागा जरा.
ए या घ्या या सतिया घ्या या.
चला चला
काय
आणू कुठं पाहिजे काय हे आणतात ना हे करत तुझे
काय
मला साखर गोळा करायची आहे.
तर मित्र हे घर दुसरं आहे, म्हणजे दुसऱ्या घरात आपण आता आलो आहे आणि तुम्हाला दाखवायचं की आपण विडे भरण्या म्हणजे विडे भरण्याची जी पद्धत आहे किंवा विडे कशा पद्धतीने लावले जातात, तर त्या पद्धतीने तुम्हाला दाखवतो आहे. तर बघू शकता कशा पद्धतीने पानं आहेत कशी ठेवली जातात.
दाखवून होईल तेव्हा.
प्रत्येक पानावरती एक सुपारी, एक खोबरं असं ठेवून विडे भरण्याची ही जी पारंपरिक पद्धत आहे ती तुम्हाला पाहायला मिळते मित्र.
इथे इथे इथे
दिवा घे.
सगळ्यांकडे करणार आहे करणार
तर मित्र आता आपली पूजा करून झाली आहे आणि आपण तांदूळही टाकून घेतलेले आहेत विड्यावरती आणि आपल्याला आता घोषणा करायची आहे.
काय येणार नाही. आज तुम्ही धरा नाही जमत नाही ना हे. आता जमत नाही काय. तर तांदूळ दे पोरांना, द्या त्या पोरांना तांदूळ द्या आधी. बलिराज यमराजा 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 बलिराज
जबराजा बलिराजा
तर मित्र हो, आपण पहिल्या घरामध्ये पाहिलं की शेवटचा भाग आपला थोडासा राहिला होता, तर ह्या घरामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता आपण देवतर खाली जो हातुरला होता अंथरून, तर आपण तो आता विडे सर्वांना वाटून झालेत आणि तो ग गुंडाळून आपल्या टोपली रोवलीमध्ये ठेवून तर तो डोक्यावरती घ्यायचा असतो आणि डोक्यावरती घेऊन आपण माल्यावरती आपल्या घराच्या माल्यावरती ठेवायचा असतो.
माल्यावर. मित्र, आता हे आपण जे विडे भरले ते आपल्या रोवलीमध्ये ठेवून माल्यावर ठेवले जातात. आपण हे माल्यावर ठेवतो ना, ते कशासाठी, म्हणजे काय कारण?
ते नंतर मोडायचं, काय शास्त्र आहे.
शास्त्र आहे काय? आपण जे माल्यावर ठेवतो ना हे, ते शास्त्र आहे काय काहीतरी, म्हणजे असं?
शास्त्र म्हणजे काय ठेवायचं, आपण मोडू शकतो आणि देऊ शकतो.
हा, म्हणजे लगेच आपण हे करू शकत नाही. आपण एक पहिल्यापासून चाललेली परंपरा.
आणि कोणाला विडा बिडा काही कमी पडले, कोणाला द्यायचं असेल ना बाहेर आपले पाहुणे बिवणे तर ते द्यायचं.
मला वेळ नाही मिळाला आहे ना द्यायचं करून.
हा बरोबर. काका बोला.
हा मिळाला.